स्वातंत्र्य होणार? हे स्त्री, तू कधी स्वातंत्र्य होणार?
अय्यो, राम ताप काय हे डोक्याला ताप म्हणतोय मी. अरे दरवर्षी गणपती आणतात आणि विसरून जातात का काय आमच्या मंडळाचे पोरे? हे ganpati Bappa, तुझ्याकडे लक्ष द्यायला आमच्या पोरांना काही वेळ नाही बघ. जाऊ दे, मी कशाला इथं रिकाम टेकडा, तुझी सेवा करण्यासाठी जाय की रे. हे बाप्पा, हे आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना जरा सोबती दे रे आणि तुझी सेवा हे गोड मानून घे बाबा. हॅलो, हा ए आईला इथं रेंज नाही हो नीट आहे. अरे तुम्हाला काय बोलायला आलो? ए बाई, काय हा प्रकार आहे? तुम्ही काय बोलायला झापक झुपक तिकडून आहे, मला काय तर ऐकू ना नीट आहे. नाही हो, ऐकूची नाही, तेच हो ऐकू नाही. जाऊ दे, नंतर फोन करतो. ठेवतो, ठेवलं आणि ठेवलं बघा. डोक्याला ताप झाला नुसतं. आयला झापूक झुपूक झापूक झुपूक. अरे अरे काय झापूक झुपूक रे, किती आणून गेलास ते काय हो? हात म्हणतोय रे हात. आणि एवढं का रागाला यायला लागलास तू? काय सांगत अण्णा, हे त्या अंबानीची लोक आहेत का नाही, रेट दना दना वाढवल्यात रिचार्जचे आणि सिम कार्डला रेंज पण नीट नाही. फाय जीच्या काळात टू जीचं कनेक्शन द्यायला तो. अय्यो, चांगलं धंदा शिकून सोडलं की रे तुम्ही. त्यांच्या घरातलं काय कार्यक्रम असलं की लगेच इथं रिचार्जचं रेट वाढवून सोडतात रे. <laughs> बरोबर आहे हो. पण आता मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? ते जाऊ दे. पोरं आले का नाही मंडळाचे आपल्या? आणि ते विक्या कुठे गेले? त्यांना तर दिसून नाही झालं की दोन दिवस झाला. अय्यो, त्यांना बघायला गेला की रे त्यांच्या घरच्यांसोबत आहे. सगळेजण घेऊन बघतात ना आता ते. अबा काय बघणार आहेत असं खतरनाक? अरे त्याच्या लग्नासाठी पोरगी बघायला गेलो रे. हो तुम्ही खुल्लं खुल्लं बोलत आहो, असं बोलत जाऊ नका कोणात. हॅलो निक्की, हो मी बोलायला गो निक्की. ये हा याला आवाज नाही, थांब एक मिनिट, स्पीकर ऑन करतो. हा बोल आता. हॅलो, मी बोलायला का निक्की. निक्की कोण निक्की? मी ग निक्की, काल बघायला आलतो की तुला आमच्या फॅमिली सोबत. ओळखली की नाही मला?
हो हो. अरे पण तुला माझा नंबर कुठे दिलाय?
हा ते फेसबुकवर रात्री उडकलो ना, तेवढंच आपलं संवाद वाढलं ना, लग्नाची बोली करता येते म्हणून तुला फोन केलतो.
काय लग्न आणि तुझ्याशी? अरे मूर्ख माणसा, याच्या पुढे फोन करायचा नको, कळलं का? चल ठेव फोन आता.
आहे ना, हिने तर पाक पचकाच केली की आपली जिंदगीचं. हे काय नाही रे, आता आयुष्यभर तू गाणंच म्हणत बस. गाणं आहे? कोणतं गाणं? अय्यो इथे मला एक कळणार रे, तुमचं ते घट्ट जोडलेलं असताना अचानक फुटलं कसं का रे? काढ दिशी म्हणतो मी. हो, तुम्ही का बोल जोडलं तोडलं का बोललं? अरे नातं रे तुमचं. जाऊ सोडा, ते पोरगी जरा आकडू खायली तिच्या आईला. ते कशाला माहितीये का, तुला पंधराशे रुपये भेटायला तो सरकारकडनं दर महिन्याला. आईला तिनं लाडकी बहीण म्हण. आणि मी काय कमी आहे, मधल्या मारुतीमध्ये आपलं पण पानपट्टी आहे, सायकल पंक्चर काढायचं दुकान आहे. इथं आपण पण आपल्या गल्लीचा लाडका भाऊ आहे का रे, बरोबर आहे का नाही? एका बक्कीत टेंगू. ए लाडका भाऊ, आधी गणपतीची वर्गणी गेले, एक तर भुका लागल्या आम्हाला, सकाळपासून खाल्ला नाही पिला नाही मी. हो मग पैसे कसे आहे इथं? इथं नाश्त्याचं दुकान झालं की आपल्या मधल्या मारुतीचं. कोणतं दुकान रे? अगं सुदामाचे पोहे, ते पण चवीला खास एकदम झकास सुदामाचे पोहे, वेगवेगळ्या चवीचे नऊ प्रकारचे पोहे, आणि ते पण फक्त वीस रुपयामध्ये बे. हा ना, एवढं भारी दुकान झालंय. ते जाऊ दे, तू वर्गणी कधी देतो मग? काय देतो देतो, ते पळून चाललो तर तुम्हाला गरीला धोका द्यायला लागलो ते तर सांगा. असं काय करायला लागलं वेड्यासारखं? अरे इतक्या ते आम्हाला काय सांगू नको रे, या वर्षी सगळ्यांची एकाच्याच हातात आहे, आपल्याच्या हातात आहे. कारण त्यानंच झालाय की रे सगळ्यांचा डॉन आहे, अध्यक्ष आहे की रे मंडळाचा. ए अरे अप्पा आले तिकडे, ए सरकार सरकार अप्पा आले.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचं बिडीचं काड आहे, आप्पाचं घरात गँग, आप्पाचं बाहेरचे लाड आहे.
आयला अप्पा, का झापूक झुपूक दिसायला लागला तुम्ही? आज लय स्टारचे कपडे, मोबाईल बिबाईल, गॉगल बिगल एकदम कडक आहे. काय विशेष?
अरे रमे, मंडळाचा अध्यक्ष आहे आपण. मंडळाचा अध्यक्ष असंच राहावं लागतंय. शर्टाची घडी नाही मोडली पाहिजे, माहित आहे का? ते जाऊ दे. ए Bappa, नमस्कार करतो तुला. अरे मंडळाच्या धावपळीचा ना सकाळपासून कामालाच गेलो नाही. तुझ्या आईला इथंच आता धंदा मांडतो माझा.
आहे ना, ह्याने काय भाई धंदा मारतो म्हणायला लागला की.
ए इतक्या चल ते टेबल घे आणि ते पोत्यातलं सगळं सामान बाहेर काढ. हा चला आता आपला बिझनेस चालू. ओ भाजी, ओ भाजी, ओ भाजी, ओ भाजी, ताजी ताजी भाजी, ताई एक ताजी, ताई एक ताजी, घ्या ताजी ताजी भाजी.
अय्यो आप्पा, हे का रे डायरेक्ट मंडळातच घालून टाकला की तू तुझा.
काय घातलं?
अरे बिझनेस म्हणायला लागलाय, भाजीचं दुकान रे.
हे बघा अण्णा, कसं आहे सांगतो तुम्हाला, आता लोकांच्या घरी जाऊन जाऊन भाजी विकण्यापेक्षा इथंच अकरा दिवस भाजी विकलं तर काय वाईट आहे का? शेवटी आप्पाचा विषय कसा लय हार्ड आहे हो.
हे ते तसं नाही तर आता मी म्हणतो तसं होणार आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे भाजीचा स्टॉल आहे, आप्पाच्या घरात नाही ध्यान, पण आप्पाचं केळीवर ध्यान आहे. आप्पा आता सगळे मार्केट जाम करणार आहे. आप्पा आता सगळी मार्केट जाम करणार आहे, सगळ्याच्या नाकात बंद करणार आहे.
ए रमे, गप आहे, गप गप बसायला म्हणजे जास्त करायला रे, चेष्टा करायला माझी, माझ्या धंद्याचं चेष्टा करायला नाही सांगायला तुला. अरे माणसानं भीक मागायला लाजाव, कष्ट करायला लाजू नये. आपण कष्टाला लाजत नाही, समजलं का? म्हणून आज मंडळाचा अध्यक्ष आपण. उद्या जर बाप्पाची कृपा झाली तर नगरसेवक हो, आमदार हो, खासदार हो, त्याच्या आईला मुख्यमंत्री पण होऊ रे.
अय्यो रमेश, आप्पाचं चेष्टा करायला जाऊ नको रे बघतो त्याला घास कान घालून टाकता डोक्यात. काय हो लाकूड रे, लाकूड आहे. तुम्ही लय डेंजर बोलता बाबा. असं ते जाऊ रे आप्पा, आता एवढ्या दिवसापासून तुम्ही भाजी विकायला लागला, आता लई पोरी ओळखीची झाली असेल तुमच्या. ते आपल्या इतक्याला एक पोरगी आहे का बघा हो, तुमच्या ओळखीचे कोण आहेत का बघा की. त्याचं लग्न होईना म्हणून याने टेन्शन घ्यायला लागला हो, तेवढं त्याचं पण बघतोय की. हा
अरे काय विचार आहे तुम्ही तुमचे? पंधरा वर्ष झालं भाजी विकायला लागलो मी, कुठल्याच बाईकडे पोरीकडे मी वाकड्या नजरेनं बघितलं नाही, माहित आहे का? अरे माणसाची नियत साफ पाहिजे कधी पण, पण तुमच्यासारख्या वासनेत बुडालेल्या माणसाला काय करणार आहे? शिकून ते थैमान चालू नुसतं थैमान. अरे वयात आलेल्या मुलींचं सोडा, त्या शाळेत जाणाऱ्या चिमुरड्या मुलींचा काय दोष आहे रे? त्या मुलींकडे बघून तर तुमच्या काळजाला पीळ कशी पडत आहे? मगा विचारलं होता ना रम्या, भाजी विकताना बायकांकडे बघताव का नाही म्हणून. बघतो, मुलींकडे पण बघतो. अरे कसं आहे माहित आहे का, मी बघतो ना नजर साफ ठेवून बघतो, एका बापाच्या नजरेने बघतो, एका भावाच्या नजरेने बघतो आणि एका मुलाच्या नजरेने बघतो. आणि त्या बायकांकडे बघितल्यावर ना मनात एकच विचार येत आहे, ओ स्त्री तू केव्हा स्वतंत्र होणार? पन्नास टक्के आरक्षण फक्त कागदावरच राहणार आणि शंभर टक्के शोषण तुझंच होणार. ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? शोभेची वस्तू म्हणून तुला मिरवणार, लाज नाही तुला म्हणून हे तुला फिरवणार. वस्त्रहरण करण्या तुझे दुःशासन नेहमी तयार असणार. हे स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? तुलाही मन आहे, त्यांना कधी कळणार? तुझ्या हक्कासाठी ते फक्त भाषण करणार. अगं बाई, आणखी किती वर्ष हा त्रास भोगणार? हे स्त्री, तू कधी स्वतंत्र होणार? ते काही नाही, तुला आता जागं व्हावंच लागणार. अन्याय करणाऱ्यांना ठेचावंच लागणार, नाहीतर माझा हा प्रश्न अनुत्तरितच राहणार. अगं हे स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? तू केव्हा स्वतंत्र होणार? तू केव्हा स्वतंत्र होणार?
इतनी शक्ति हमें दे.